मोहरम निमित्तानं बुधवारी पहाटे दुर्वेश पंजांची मशाल मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली.
दिनांक 8 जुलैपासून सोलापूर शहर परिसरात मोहरम निमित्तानं विविध पंजांची स्थापना करण्यात आली होती. दिनांक 12 जुलैपासून पंजांच्या मिरवणुकीला प्रारंभ झाला. दरम्यान बुधवारी पहाटे मोहरम कमिटीचे अध्यक्ष मकबूल मोहोळकर यांच्या नेतृत्वाखाली पहाटे 5 वाजता शनिवार पेठेतील दुर्वेश मस्जिद इथून इमामे हुसेन दुर्वेश पंजाची मशाल मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. यादे हुसेनच्या जयघोषात निघालेल्या या मिरवणुकीत टिपू सुलतानच्या वेशात घोड्यावर बसलेली व्यक्ती हे मिरवणुकीचं आकर्षण होतं. शनिवार पेठेतून निघालेली ही मिरवणूक बुधवार बाजार, रंगा चौक, भारतीय चौक, विजापूर वेस, माणिक चौक, दत्त चौक मार्गे आसार दरगाह इथं भेट घेऊन लक्ष्मी मार्केट मार्गे हजरत मलंगशाही दरगाह इथं विसर्जित करण्यात आली.